दिशा सालियन प्रकरणामध्ये षडयंत्र रचून त्यावेळेस उद्धव ठाकरे सरकार होतं, त्यांना कोणाला वाचवायचं होतं साऱ्या देशाला जगाला माहीत. आणि म्हणून त्या काळामध्ये सगळे पुरावे, कारण पोलीस त्यांचे वाजेसारखे प्यादे होते त्यांच्याकडे, सरकार त्यांचं, सगळे पुरावे नष्ट करण्याचं दुष्कर्म उद्धव ठाकरे सरकारच्या कालखंडात झालं. काय कारण होतं? कोणाला वाचवायचं होतं? संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहित आहे. दिशा सालियनचे वडील चुकीचे असू शकत नाहीत, त्यांनी त्यांच्या पोटच्या मुलीला गमावलंय. पण न्यायपालिकेत जाताना पुरावे लागतात आणि दुर्दैवानं ते सगळे पुरावे नष्ट करण्याचं दुर्दैवी काम हे उद्धव ठाकरे सरकारच्या कालखंडात झालं. म्हणून सुशांत सिंग राजपूत असेल, आमचे पालघरचे साधू जे हत्याकांड झालं ते प्रकरण असेल, या सर्व प्रकरणामध्ये पुरावे नष्ट करण्याचे काम हे उद्धव ठाकरे सरकारच्या कालखंडात झालं. त्याच्यामुळे न्यायपालिकेमध्ये दिशा सालियन परिवाराला न्याय मिळाला नाही, सुशांत सिंग राजपूत परिवाराला न्याय मिळाला नाही, पालघरच्या साधू साधूंना न्याय मिळाला नाही. आणि हे सर्व महापाप हे उद्धव ठाकरे सरकारचं आहे, त्यांना नाकारता येणार नाही. धन्यवाद.
आता मागणी होती की अ, नितेश राणे हे माफी.
माफी मागायची असेल, दिशा सालियन प्रकरणामध्ये माफी मागायची असेल तर तत्कालीन उद्धव ठाकरे सरकारनं दिशा सालियनच्या वडिलांपुढे हात जोडून माफी मागावी, कारण षडयंत्र रचून पुरावे नष्ट करण्याचं काम पोलिसांना हाती धरून हे उद्धव ठाकरे सरकारनं केलंय. यदि माफी मांगनी है.